राष्ट्रीय महामार्गावर थरार! कुचीजवळ झाडाला लटकलेला तरुणाचा मृतदेह – खून की आत्महत्या? सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यात एकशे सहासष्ट क्रमांकाच्या राष्ट्रीय महामार्गावर कुची गावापासून हाकेच्या अंतरावर रस्त्याच्या अगदी कडेला असलेल्या झाडाला फास लावून घेतलेल्या अवस्थेत एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून हा प्रकार आत्महत्या आहे की खून करून मृतदेह लटकवण्यात आला आहे, याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. मृत तरुणाचे अंदाजे वय अठ्ठावीस वर्ष असावे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मृतदेह पॅन्ट खाली घसरलेल्या अवस्थेत असून खिशात मोबाईल आढळून आला आहे. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस व राज्य महामार्ग पथक घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा व पुढील तपास सुरू आहे. या रहस्यमय मृत्यूमागचे सत्य लवकरच उघड होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.